नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यांना देखील पाच हजार रुपये मासिक मानधन मिळणार. त्यानंतर पाहणार आहोत या नागरिकांना सरकार दर महिन्याला तीन हजार रुपयांची मदत करणार. त्यानंतर पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये दरमहा. आताच काही मिनिटांपूर्वी लाडकी बहीण योजनेत एक मोठा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपये किंवा तीन हजार रुपयाचा हप्ता एकदाच मिळणे सोपे होणार आहे. अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत सरकारच्या वतीने सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये आशा स्वयंसेविकांसाठी सानुग्रह अनुदान योजना राबविण्यात येणार आहे, याबद्दलची अपडेट आपण मागील व्हिडिओमध्ये पाहितली आहे. तर आता आणि आताची सर्वात मोठी बातमी, जसं की तुम्हाला ठाऊक आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन पद्धतीने अर्ज करता येत आहेत. याच दरम्यान आता सरकारने ऑफलाईन अर्ज भरणाऱ्या महिलांसाठी एका अटीत सूट दिली आहे. खरं तर या योजनेसाठी अर्ज करताना महिलांचा फोटो घ्यावा लागतो. ऑनलाईन अर्ज करताना नारी शक्ती दूत ॲपवर थेट फोटो घेता येतो, पण फोटोवरचा फोटो काढावा लागत नाही. अर्ज करतानाच फोटो काढायचा आहे. त्यांचे फोटो नेमके कसे अपलोड करायचे असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जात होता, कारण की ग्रामीण भागातील असंख्य महिला ऑफलाईन अर्ज करत आहेत. यामुळे या महिलांना ऑनलाईन फॉर्म भरताना पुन्हा कार्यालयात बोलून फोटो काढावे लागणार होते. परिणामी पुन्हा सरकारी कार्यालयात गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. परिणामी असे घडू नये यासाठी महिलांना वेळेत अर्ज सादर करता यावेत यासाठी सरकारने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ही गर्दी टाळण्यासाठी सरकारने ऑफलाईन अर्ज करणाऱ्या महिलांच्या अर्जांवरील फोटोच ग्राह्य धरण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती नुकतीच समोर आली आहे. परिणामी ऑफलाईन अर्ज करणाऱ्या महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि हा महत्त्वाचा निर्णय आताच काही मिनिटांआधी आपल्या समोर आला आहे आणि सर्वात पहिले अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत आहोत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय आणि मोठा दिलासा, नव्या नोकरीसाठी सरकार देणार पहिला पगार. म्हणजेच की अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात घोषणा केली आहे की संघटित क्षेत्रात रोजगार मिळवणाऱ्या लोकांना पहिल्या महिन्याचा पगार सरकार देईल. कर्मचारी आणि नियुक्ती दोघांनाही मदत दिली जाईल. याशिवाय रोजगारांच्या पहिल्या चार वर्षांमध्ये सरकार ई पी एफ ओ यामध्ये योगदानही देईल. आता या अंतर्गत सरकार नियुक्तांना दर महिन्याला तीन हजार रुपयाची मदत करेल. नोकरदार महिलांसाठी वसतिगृहे तयार केली जाणार आहेत. हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
एक कोटी तरुणांना प्रशिक्षण म्हणजेच की अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की भारतातील आघाडीच्या कंपन्या पाच वर्षात एक कोटी तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देतील. पाच हजार रुपयांच्या मासिक मानधनासह बारा महिन्याची पंतप्रधान इंटर्नशिप सुरू केली जाणार आहे. महत्त्वाचा निर्णय तरुणांसाठी घेण्यात आला आहे. सर्व औपचारिक क्षेत्रातील कामगारांना प्रथमच कार्यदलात प्रवेश केल्यावर एक महिन्याचा पगार मिळेल. म्हणजेच की एका महिन्याच्या पगाराचे हे थेट लाभ हस्तांतरित म्हणजेच की डीबीटी मार्फत पंधरा हजार रुपयांपर्यंत तीन हप्त्यांमध्ये दिले जाईल. त्याचा पगार एक लाख रुपयांपेक्षा कमी असल्यास हा लाभ मिळू शकतो. याचा फायदा दोन पॉईंट एक लाख तरुणांना होईल याची अपेक्षा आहे. नोकरदारांसाठी दोन मोठ्या घोषणा देखील करण्यात आल्या आहेत. ई पी एफ ओ अंतर्गत प्रथमच नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एका महिन्याच्या पगाराच्या पंधरा हजार रुपयांपर्यंत थेट लाभ हस्तांतराद्वारे तीन हप्त्यांमध्ये जारी केला जाईल. त्यानंतर दुसरी घोषणा म्हणजेच की नियुक्त आणि कर्मचारी दोघांनाही नोकरीच्या पहिल्या वर्षात ई पी एफ ओ योगदान अंतर्गत थेट प्रोत्साहन दिले जाणार आहे. महिला आणि मुलीच्या योजनांसाठी तीन लाख कोटींची तरतूद करण्यात आली. केंद्रीय अर्थमंत्री म्हणाले की देशाचा आर्थिक विकासाची वाटचाल दमदार सुरू आहे. आगामी वर्षामध्येही तो कायम राहणार आहे. भारताची चलनवाढ कमी आणि स्थिर राहून चार टक्के लक्ष्यांकडे वाटचाल करत आहेत. महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी तीन लाख कोटी अर्थसंकल्प करण्यात आली असल्याची घोषणाही त्यांनी केली. शिक्षण, रोजगार आणि कौशल्यांसाठी मोठी तरतूद करण्यात येणार. म्हणजेच की अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की आगामी पाच वर्षात चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य आणि इतर संधी उपलब्ध करून देण्यासाठी पाच योजना आणि उपक्रम जाहीर करताना आनंद होत आहे. यासाठी दोन लाख कोटी रुपये केंद्रीय खर्च आहे. शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आता अपडेट शेअर मार्केटबद्दल. काल अर्थसंकल्पनाच्या दिवशी देशभरामध्ये गुंतवणूकदारांची एक पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपयांची मालमत्ता बुडाली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही मोठ्या चढ उतारादरम्यान घसरून बंद झाले. बी एस ईचा मिड कॅप निर्देशांक हे झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांनी आणि स्मॉल कॅप निर्देशांक झिरो पॉईंट अठरा टक्क्यांनी घसरून बंद झाला.